तुमचं गाव कुठलं?
Miraj.
Miraj Sangli.
हा, माहिती आहे, माहिती आहे.
तिकडनं फॅन चालत आपली. अरे अरे अरे. आणि विषय काय झाला माहिती, ऑन कॅमेरा बोलायचं होतं, ते मला बोलता येत नव्हतं, असं तोतलं बोलत होतो. तर भावांनो, कसं काय, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, सकाळ सकाळी आवरून चाललोय मी डायरेक्ट Ichalkaranjiला, कारण आपल्या Ichalkaranjiमध्ये एक शूट आहे बारशाचं. लय दिवसात भावांनो आपला कॅमेऱ्यावरचं शूट आले, म्हणजे सारखं आपल्या व्हिडिओग्राफीचं शूट येते. तर यावेळेस पहिल्यांदा आपल्याला म्हणजे लय दिवसात फोटोग्राफीचं शूट आले, तर तेच करायसाठी आज मी चाललोय. आज सकाळी आलोय मी शूटवरनं, तरी आवरून डायरेक्ट मी चाललो Ichalkaranjiला. तर चला डायरेक्ट भेटूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सगळ्यात पहिला पेट्रोल टाकूया, कारण गाडीमधलं पेट्रोल संपले. तर जाता तुम्ही इथंच टाकतो पेट्रोल पंपावरती या.
काय अजून कंपनीने गाड्या अवेलेबल नाही, त्यामुळे ओपनिंग नाही.
तर बरोबर 104 रुपये म्हणजे 1 लिटर टाकलोय बरोबर पेट्रोल, कारण 1 लिटरमध्ये बघायचं मला कुठंपर्यंत जाऊन येते गाडी. तर डायरेक्ट आता 80 ते 5 गोट्या, कारण लय वेळ झालाय मला, 10ला बोललेले, आता 11 वाजत आले. तर चला. तर आता आलोय सुमितच्या घरापाशी. हे सगळं काय तुमचंच काय आहे? सगळं तुमचंच काय आहे?
ब्लॉग.
आईला मोठा विषय आहे की.
बारका हो गरीबाचं. लाईट गेल्या.
बारका आहे आहे. सुमित.
यांचं बी युट्यूबला व्हिडिओ येतो.
अरे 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 अरे,
यांचं पण युट्यूबला व्हिडिओ येतो. Sampla ki vishy.
काय सुमित चेष्टा.
काय काय काय?
काय
काय काय?
काय आलं?
तुमचं गाव कुठलं?
Miraj.
Miraj Sangli.
हा, माहिती आहे, माहिती आहे.
काय?
गायला गायचं.
गाई फॅन आहे यांचे.
काय?
परवा सांगाल ती मला एंगेजमेंट मध्ये.
ते Sampla ki vishy पण येणार आहेत का मग?
हा,
ते बी.
व्हिडिओ कर किती काय.
इकडे बा. तर इथलं सगळं शूट झालंय टोटल.
आंबा.
तर सकाळी 10ला आलतो आणि आता वाजल्या 4.
10,000 आंबा पडल्यात.
10,000 भेटल्यात असं खोटं सांगायल्यात तुम्ही. तर इथं डायरेक्ट आता गजमाना म्हणजे घरला डायरेक्ट. चला, सुमितचं घर आले कॅश फ्लो. तर तिकडनं फॅन्स आलं आपली. अरे अरे अरे, काय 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 विषय?
काय नाही, फॉलो करतो तुला.
ए thank you thank you भावा, thank you. तर भावांनो आत्ता आलो घरात, आल्याला डायरेक्ट आवरलोय, कारण लगेच Sangli ला शूटला जायचं आहे, कारण तिथे एक प्रमोशनची रील करायची आहे. म्हणजे 2 आहेत, 3 आहेत, 3, कारण Sangli त 2 आहेत आणि मिरजेत एक आहे. ते मिरजेतले काय संध्याकाळी 7:30 7-8 नंतर आहे. तर चला आता बघूया काय काय विषय होते, कारण लई दमलोय, तरी पण आता शूट करायलाच पाहिजे. चला तर आजचं शूट आपलं इथं आहे, बरोबर पोहोचलोय मी आता फ्लोरिश पाशी. फ्लोरिश म्हणजे एक फेस क्लिनिक आहे, डेंटल क्लिनिक त्याचं कोल्हापूरमध्ये आहे. तर इथंच आपलं शूट आहे आता. तर बघूया ती आहेत का, आहेत म्हटलं मगाशी. तर चला, आणि स्टारबक्स आहे बघा Sangli तलं स्टारबक्स, आणि इथंच आपलं शूट आहे. रस्ता पुढं आहे. तर बरोबर KFCच्या वरती आपलं शूट आहे. तर 5व्या फ्लोअरवरती त्यांचं ऑफिस आहे. 5व्या फ्लोअरवरती लईच वरती आहे. केस बिस व्यवस्थित आहे. केसांची ट्रीटमेंट करायची मला. दरवेळेस आपली फेसची असते, फेस काय आपल्या लोकांना, पण आपले केस जराशी इम्पॉर्टंट आहेत. तर जाऊया आता 5व्या फ्लोअरवर. चला तर सगळं टोटल शूट झाले आणि विषय काय झाला माहिती, ऑन कॅमेरा बोलायचं होतं, ते मला बोलता येत नव्हतं, असं तोतलं बोलत होतो. तर ते पूर्ण झाले आता, जराशीच पॉईंट त्याला अर्धा तास लागला. तर झालं आता डायरेक्ट Sangli ला चालू आहे. तर चला, तर गुरु भेटला इथं. गुरु पण एक ब्लॉगर आहे. तर इथं लिहिले आयडी कुठं आहे इथली?
आयडी इथे बघ. युट्यूबचं सिम्बॉल गेलाय.
तर गुरुची आयडिया बघा इथं, गुरु 360 रायडर, 18K followers आहेत भावाचं, हे सॉरी सबस्क्रायबर आहेत. डेंजर विषय आहे, ह्याच्याकडनं शिकलोय आपण युट्यूब सगळं.
मोटिवेटर आहे ह्यो.
मोटिवेट आहे आपला यो.
बास बास.
<laughs> तर आज इथं जेवायला आलोय, जे की घरापासून आमच्या जवळच आहे, मातोश्री म्हणून. तर बघूया आता, चला. तर आज पण जेवायला आलोय बाहेर, हॉटेल घरापासून जवळच आहे, दुसरीकडे जाणार होतो पण जवळ आलोय घराच्या. 2 मटण ताट घेतलोय मी आणि अनिकेतनं, म्हणजे तवा माझ्यावर भारी होती, आता अनिकेतवरती भारी आहे. तर बघूया आता, चला. ताट आले, त्याच्या आधी हे येणार आहे काय ते पांढरा रस्सा येणार आहे. पांढरा रस्सा आल्यावर पहिला पिऊया, मग पुढचं. तर ह्यो पांढरा रस्सा आहे जो की जेवायच्या आधी देतात प्यायला. तुम्हाला माहीतच असणार आहे, नवीन मला काय सांगायची गरज नाही, पण ज्यांना माहीत नाही त्यांना सांगावले. आणि इथला पांढरा रस्सा लय क्वालिटी आहे.
सुरसिपिओ.
सुरफुर. इथनं उठवण्यात आता. तर आज दोघांनी आम्ही मटण ताट घेतले, मी पण आणि अनिकेतनं पण. हा, तर चुकून रोटी आली, तर आता भाकरी आल्या. पहिल्यांदा भाकरी खायला ट्राय करणार आहे मी. तर आत्ता आलो घरात सगळं जेवून तेन. तर भावांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावांनो सबस्क्राईब तेवढं करा. चला.